नमस्कार. आधुनिक कृषीप्रधान भारताचे कृषी संत, शेतकऱ्यांचा जाणता राजा, हरित योद्धा म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी सर्वाधिक काळ म्हणजेच सलग 11 वर्ष विराजमान झालेले कृषीतज्ञ, प्रगतिशील शेतकरी, राजनीतिज्ञ माननीय वसंतराव नाईक साहेब. आजच्या प्रगतिशील महाराष्ट्राला योग्य दिशा दिली ती माननीय वसंतराव नाईक साहेबांनी, ज्यांना आधुनिक महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखलं जातं. आज 1 जुलै म्हणजे वसंतराव नाईक यांची आज जयंती. वसंतराव नाईक यांचा जन्म पुसदजवळील गहुली या अतिशय छोट्याशा खेड्यातील शेतकरी कुटुंबामध्ये 1 जुलै 1913 रोजी झाला. अगदी लहानपणापासून शेतीबरोबरच सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या वसंतरावांनी आपली जीवनरूपी नौका समाजरूपी महासागराच्या उद्धाराकडे वळवली. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी यांच्या विचारांचा वसंतराव नाईक यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1957 साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत पुसद मतदारसंघातून माननीय वसंतराव साहेब हे निवडून आले आणि स्वभावधर्माशी अनुरूप असं शेती खातं नाईक साहेबांना मिळालं. शेती आणि शेतकरी हा त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता. शेतकरी हा कारखानदार व्हायला हवा, शेतकऱ्याने शेतीला उद्योगधंद्याची जोड द्यावी असे त्यांना प्रकर्षाने वाटत असे. शेतकरी जगला तरच देश जगेल अशी धारणा वसंतराव नाईकांनी सातत्याने ठेवून शेतकरी व शेतीच्या विकासासाठी आपल्या जीवाचे रान केले. आणि म्हणून आजचा दिवस 1 जुलै वसंतराव नाईक यांची जयंती ही संपूर्ण देशभरामध्ये कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. इसवी सन 1972मधील महाराष्ट्रातील भीषण दुष्काळादरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अनेक दूरगामी योजना राबवल्या. भूकंपग्रस्तांचं पुनर्वसन देखील वसंतराव नाईकांनी केलं. जायकवाडी, उजनी, अप्पर वर्धा अशी अनेक धरणे तर कोराडी, परळी, खापरखेडा, भुसावळ यासारख्या विद्युत केंद्राची उभारणी माननीय वसंतराव साहेबांनी केली. आपल्या गरीब आणि मागास अशा बंजारा समाजाला विकासाच्या प्रक्रियेत आणण्यासाठी कठोर मेहनत माननीय वसंतराव साहेबांनी केली. महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, कृषीविषयक, शैक्षणिक जडणघडणीमध्ये वसंतराव नाईक यांचं योगदान हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणूनच महानायक वसंतराव नाईक हे केवळ नाव नसून शाश्वत विकासाची एक लोकाभिमुख विचारधारा आहे. आज महाराष्ट्र अनेक क्षेत्रामध्ये अग्रेसर ठरत आहे, प्रगती करत आहे. महाराष्ट्र हा अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झाला आहे, तो केवळ वसंतराव नाईक यांच्या कृषीप्रधान धोरणांमुळे.
त्रिवार वंदन करते तुझला महाराष्ट्राची प्रजा, दिनदुबळ्यांचा शेतकऱ्यांचा तूच जाणता राजा. महाराष्ट्राच्या क्षितिजावरती एक उजळला तारा, या भूमीवर प्रगती झाली झगमग प्रकाश सारा, झगमग प्रकाश सारा. भारतमातेचे महान सुपुत्र, प्रगतीच्या वाटेवर महाराष्ट्राचा विकास रथ सदैव आघाडीवर ठेवणारे स्वर्गीय वसंतराव नाईक यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.